गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कोरोची येथील रील स्टार विशाल बंगोडी, नारू उर्फ निवृत्ती परीट आणि बाल्या उर्फ बालाजी राणे हे तिघे रील बनवून शिव्या देत होते. याची दखल कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं घेऊन त्यांना चांगलीच समज दिली आहे. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये सोशल मीडियामध्ये प्रसिद्धी मिळावी यासाठी कोणत्याही प्रकारचे रील तयार करून प्रसिद्धीच्या झोतात काही जण येत असतात. त्यामध्ये शिव्यांचा अतिवापर, गुंडगिरी करत दहशत माजवणे यासारखे रील्स तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केले जातात आणि त्यातूनच मारामारी, खून, खुनाचे प्रयत्न यासारख्या प्रकारात सध्या वाढ होतीये. याचीच दखल घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेला सूचना करत असं जर कोणी रील्स करत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. याचीच दखल घेऊन कोरोची आणि इचलकरंजी येथील रील स्टार विशाल बंगोडी, नारू उर्फ निवृत्ती परीट, बाल्या उर्फ बालाजी राणे यांना समज देण्यात आली आहे. सध्या सोशल मीडियावर लहान मुलं मुली जास्त प्रमाणात सर्फिंग करत असतात. या अशा रील्समुळं मुलांच्यावर वाईट परिणाम होऊ लागले आहेत. या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेनं चांगलीच समज दिली आहे. त्यांनी इथून पुढं असे रील्स करणार नाही आणि त्यांनी माफीसुद्धा मागितली आहे. जर कोणी असे रील्स करून सोशल मीडियावर व्हायरल करतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितलंय. सध्या सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेट, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आ- आम्हाला आज एल सी बी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं अ, घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.